इधर रहेगा.
इधर रहेगा, वो लेके जाना है ना. अभी इधर साइड में रख दो.
कुठे गेला सोफा? कुठे गेला? बस बस.
ठीक है.
कशी झाली?
चांगली झाली.
एवढी भूक लागली की व्हिडिओज घेतला नाही, कारण खूप लेट झालं आज. 9:45 वाजत आले. सोफ्याच्या नादामध्ये जरा जास्तच लेट झाला आज.
करेक्ट.
छान झालं.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज सकाळी सकाळी मस्त असं फ्रेश होऊन टिफिन वगैरे बनवून झालेला आहे. त्रिशाला आज पराठे दिले आहे टिफिनसाठी. चीज आणि मसाला, कोथिंबीर वगैरे असं घालून मी हे पराठे बनवत असते, जे त्रिशाचे खूप फेवरेट आहे आणि तिला आज टिफिनमध्ये हेच पाहिजे होते. सो तिला पराठा दिला आहे आणि सोबत एक बनाना. जसं मी तुम्हाला मागे टिफिन कसा बनवते, काय असतं टिफिनला हे शेअर केलं, त्यात सांगितलं होतं की मी टिफिनमध्ये भाजी पोळी किंवा पराठा जे काही देते त्याच्यासोबत एक काहीतरी एक्स्ट्रा देत असते. फ्रूट, ड्राय फ्रूट्स, मखाणा किंवा मग मी शेअर केलं होतं त्यात मी शेवग्याच्या शेंगा दिल्या होत्या फ्राय करून. सो असं काहीतरी देत असते. सो आज मी तिला पराठा आणि एक बनाना दिला आहे. सो मस्त ब्रेकफास्ट आमचा पण झाला. राजेश ऑफिसला गेले, त्रिशा स्कूलला गेली आणि त्यानंतर मी घरातली सगळी आवरसावर करायला घेतली. मागच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्ही बघितलं की घरामध्ये आम्ही थोडं काम केलं होतं. सो भरपूर धूळ झाली होती. बेसिक असं माझं सगळं आवरून झालेलं होतं, बट जे म्हणतो ना आपण डस्टिंग वगैरे असते, म्हणजे जे काही हॉलमधले वगैरे शेल्फ असतात, लॅम्प्स असतात, फॅन किंवा मग किचनमध्ये काही शेल्फ्स आहेत, ते त्या सगळ्यावर खूप धूळ झाली होती. ते माझं आवरायचं बाकी होतं. सो आज म्हटलं हे काम करून घेऊया. सगळं डस्टिंग वगैरे आज मला संपवायचं होतं, कारण नाही ते चांगलं वाटत होतं, अगदी धूळ धूळ वगैरे, आणि ते मी आज करायला घेतलं. आणि हे सगळं करण्यासाठी आज एक स्पेशल रिझन होतं, ते म्हणजे आज आम्ही बुक केलेला नवीन सोफा आज येणार होता. तर मग म्हटलं चला सगळं एकदम स्वच्छ करून घेऊया, म्हणजे नवीन सोफा येईल तर धुळीचा तितका इश्यू घरात राहणार नाही. सगळं क्लीन असलं की नवीन वस्तू घरात आली की छान पण वाटतं. सो मी ते सगळं करून घेतलं आणि तुम्ही आत्ता बघितलं किचनमधल्या शेल्फमध्ये पण किती धूळ झालेली होती. सो ते पण सगळं क्लीन करून घेतलं, शेल्फ पुसून घेतले आणि हे सगळे त्याच्यावर जे आर्टिफॅक्ट्स वगैरे होते ते मी डायरेक्ट घासून धुवून ठेवले. मग आता सगळं मस्त असं फ्रेश वाटत होतं. इथे पण तुम्ही बघू शकता, हा सर्व्हिस डेस्क पण एकदम धुळीने खराब झाला होता. एक्स्ट्राच्या वस्तू तिथे साचून गेल्या होत्या कामाच्या गडबडीमध्ये. मग मी ते पण आज सगळं मस्त क्लीन करून घेतलं. घरात तर धूळ झालीच होती, त्यासोबत बाहेर बाल्कनीत पण भरपूर अशी धूळ झाली होती आणि प्लांट्सवर पण खूप धूळ झाली होती. आणि कसं असतं, प्लांट्सची पानं जर आपण पाण्याने स्वच्छ करत नाही गेलो तर त्याची ग्रोथ पण कमी होते, कारण त्यांना ब्रीथ करण्यासाठी तितका असा स्पेस राहत नाही जर पानांवर खूप धूळ साचत गेली तर.
सो हे काम पण मी अधनंमधनं करतच असते आणि आत्ता हे करणं तर अगदीच मॅन्डेटरी झालं होतं, कारण घरातल्या धुळीसोबत बाहेर पण तितकीच धूळ झाली होती झाडांवर. सो म्हटलं आज हे पण सगळं संपवून घ्यावं. प्लांट्सला पण मेंटेन ठेवणं तितकंच गरजेचं असतं. आणि तुम्ही बघितलं की मी हे आत्ताच नवीन प्लांट्स सगळे घेतले आहे, कारण दिवाळीच्या पॅचमध्ये गावाला गेलेलं असल्यामुळे प्लांट्स सगळी माझी गेली होती खराब होऊन. सो मी सगळी नवीन प्लांट्स आणली आणि आता घरात काम होतं तर त्यांची फार दुर्लक्ष केलं गेलं होतं. धुळीच्या आणि कामाच्या गडबडीमध्ये ते सगळे खराब होऊन चालले होते. तर म्हटलं आज त्यांना पण एकदम मस्त असं क्लीन करून घेऊया. सो आज सगळं सकाळचं माझं क्लिनिंगचंच चालू होतं. ते झालं, फ्रेश झाले, दुपारी जेवण केलं आणि नंतर थोडं बाहेर जायचं होतं त्रिशासोबत. तर ती येण्याच्या आधी म्हटलं तिच्यासाठी स्नॅक्स रेडी करून ठेवावा, म्हणजे ती आली तिने पटकन खाल्लं की आम्ही दोघी बाहेर जाऊ शकू. म्हणून मी ती येण्याच्या एक 10-15 मिनिट आधी हे कॉर्न बॉईल करून ठेवत होते, म्हणजे तिला लगेच आलं की इमिजिएट मला स्नॅक्स देता येईल. आणि काही कामं होती जी करायची होती त्यासाठी आम्ही दोघी बाहेर जाणार होतो, शॉपिंगसाठीच जाणार होतो ॲक्च्युली. आता थंडी सुरू झाली आहे तर तिला आणि मला जॅकेट घ्यायचं होतं. तिचं छोटं झालं आहे, तिला ते आता येत नाही. सो त्यासाठी आम्हाला बाहेर जायचं होतं. मग मी तिची खाण्याची तयारी करत होते. आणि हे आत्ता मी संध्याकाळचा चहा घेत आहे. 5 वाजले आहे. त्रिशा आणि मी बाहेर जाणार होतो, ते तर काही झालं नाही, कारण ती आल्यावर खूप कंटाळा केला तिने. ती बोलली आई मी खूप थकली, कारण तिचा आता स्पोर्ट्स डे आहे. सो स्कूलमध्ये स्पोर्ट्सची प्रॅक्टिस चालू आहे आणि तिने यायला नाही म्हटलं. सो आमचं ते कॅन्सल झालं.
इधर रहेगा,
इधर रहेगा, वो लेके जाना है ना. अभी इधर साइड में रख दो.
हाँ, इधर रख के
आणि मी संध्याकाळी स्वयंपाक करत होते तेव्हाच सोफा पण डिलिव्हर झाला.
हाँ ये जाएगा.
एक साइड में उधर है.
नहीं फिर आप यहाँ रख दो ना, इसको ऐसे लेके जा सकते हो
चलो उठाओ.
बाद में.
हळू.
तिरछा करना पड़ेगा लगता है.
आणि आज डिनरसाठी पण अगदी स्पेशल मेनू होता. आज डाळबट्टी बनवली होती मी. डाळबट्टी बनवण्याचं कारण हे होतं की भाजीला काहीच नव्हतं. एकच भाजी होती जी मी सकाळी टिफिनला राजेशना बनवून दिली होती. सो इकडे डिनरचं प्रिपरेशन पण चालू होतं आणि सोफा पण डिलिव्हर होत होता. सो दोन्ही कामं चालू होती माझी, डाळबट्टी बनवण्याचं आणि सोफा पण ते लोकं आणून देत होते.
तिरछा देखो करके, नहीं तो थोड़ा तिरछा करो.
बस रहने दे.
सो असा काहीसा आहे आमचा नवीन सोफा. हा सोफा कम बेड आहे आणि 3 सीटर आहे. सो डिटेल मी पुढे शेअर केलेलेच आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याचे सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहे आणि दाखवलं पण आहे.
कुठे गेला सोफा? कुठे गेला?
तुला कसं काय कळलं सोफा आला?
मी जेव्हा वरती येत होती ना तेव्हा मला जुना सोफा दिसला होता खाली.
म्हणून तू पळत आली का? ते पाय खराब तेच.
आता मी रोज रात्री ह्याच्यावर झोपणार आहे.
चला आता आधी आपण जेवण करून घेऊया.
बस बस.
ठीक आहे.
कशी झाली?
छान झाली.
एवढी भूक लागली की व्हिडिओज घेतला नाही, कारण खूप लेट झालं आज. 9:45 वाजत आले. सोफ्याच्या नादामध्ये जरा जास्तच लेट झाला आज.
छान झालं.
चलो, एन्जॉय your dinner. So असा काहीसा आहे आमचा नवीन sofa. Actually sofa cum bed आहे हा आणि वुडनचा आहे, पॉलिश केलेले आहे त्याला. कुशन कवर ॲक्च्युली आम्ही जो बघितला होता त्याचे वेगळे होते. आम्ही फॅब्रिक चेंज करून मागितलं, कलर आणि डिझाईन. सो आम्ही ते आमच्या चॉईसने घेतलं. इथे जो सॅम्पलला होता त्याचे कुशन कवरचं डिझाईन्स आणि कलर वेगळा होता. आम्ही हा आमच्या आवडीने चेंज करून घेतलं फॅब्रिक आणि पॉलिश ह्याच कलरची आम्हाला हवी होती, थोडी डार्क अशी, कारण पहिला आमचा होता त्याची लाईट होती पॉलिश. सो आम्ही ही थोडीशी डार्क करून घेतली, कारण कुशन कवर आम्ही लाईट कलरचे सिलेक्ट केले होते. सो साईडला अशी काहीशी याची ही डिझाईन आहे आणि वूडचा आहे आणि त्याचा बेस जो आहे म्हणजे हे सीटिंगच्या खाली तो पूर्ण प्लायचा आहे. सो बनवून घेतला आहे आम्ही हा.
आणि ही गादीची साईज पण तिथे जो होता त्याची वेगळी होती. आम्ही ही कस्टमाइज करून घेतली साईज पण. किती करून घेतली आपण ही साईज?
5 इंच.
एक 5 इंच आणि दुसरी खालची एक ही वरची जी आहे ही 5 इंच आणि त्याच्या खालची जी आहे ती 3 इंच अशी करून घेतली.
3 इंच.
सो असा काहीसा आहे. सो असा काहीसा आहे. स्टोरेज आहे, मला स्टोरेज पाहिजे होतं म्हणून आम्ही स्टोरेज असलेला घेतला. बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी जास्त असं स्टोरेज आहे मागेपर्यंत आणि मला ते मेन होतं.
थांबा, मी मदत करते.
आणि असा त्याची एक गादी पुढे टाकून घेतली की तो असा बेड तयार होतो.
उलट अशी टाका उलटी.
त्रिशाचं आणि राजेशचं असं होतं की वीकेंडला मस्त असं झोपून लेटून वगैरे TV बघता यायला पाहिजे. हे इथे मध्ये पण प्रेस करायला लागेल. सो आता असा काहीसा हा बेड तयार झाला आहे. सो बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी मोठी साईज होते, म्हणजे 4 by 6 अशी साईज होते याची.
4 by 6. Queen
क्वीन साईजचा बेड होऊन जातो.
queen queen.
बऱ्यापैकी अशी व्यवस्थित साईज होऊन जाते. हे कुशन्स आता त्याच्यावर आहे, हे काढले की आणखी मागे जागा मिळणार. सो असा काहीसा आता हा आमचा बेड आहे. या विकेंडला आम्ही तिघं पण असं मस्त इथे झोपून एखादा मूवी बघणार असा प्लॅन चालू आहे. काय म्हणते त्रिशा, खुश का तू?
हो. आणि मी डेली कम बेडवर झोपणार आहे एकटी रात्रीचं.
अरे बापरे, बघा त्रिशा, खरंच
खरंच ना मम्मी, मी किती खुश होती ना,
त्रिशा सगळ्यात जास्त एक्सायटेड होती की कधी येणार सोफा कम बेड, कधी येणार म्हणून.
वाट बघत होती.
रोज स्कूलमधून आली की ती विचारायची, आई आला का सोफा, आई आला का सोफा. रोज ती बसमधून उतरली की माझ्या मागे असायची की आई सांग आला का सोफा. आणि तिला वाटायचं की मी खोटं बोलते नाही आला म्हणून, कारण तो आम्ही बुक केल्याच्या एक संडेला बुक केला आणि नेक्स्ट संडेला मिळणार होता, पण तो नाही मिळाला कारण रेडी नव्हता झालेला. आम्ही मध्ये दोनदा जाऊन तिथे व्हिजिट करून आलो. काम चालू होतं, सो आम्ही काम चालू असताना पण बघितला, प्रोसेसमध्ये असताना की कसं काम चालू आहे, कुठलं मटेरियल यूज करताय वगैरे. सो आम्ही 2 ते 3 वेळा जाऊन आलो आणि फायनली आज सोफा आला. आणि त्रिशा किती खुश झाली होती जेव्हा तिला कळालं सोफा आला आहे, ते तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये की ती केवढी धावत पळत आली होती ते.
कारण मला लिफ्टच्या बाजूलाच जुना सोफा दिसला होता.
काय काय?
लिफ्टच्या बाजूलाच जुना सोफा दिसला होता. मी बघितलं, असं तो सोफा आपला जुना वाला आहे. बघितलं तर आपला जुना सोफा होता.
म्हणजे ते काका घेऊन चाललेले होते तेव्हा दिसला का?
हा, नाही म्हणजे काका घेऊन नव्हते गेलेले, काका ठेवले होते तर तोपर्यंत मी आले.
अच्छा. सो असा काहीसा आता आमचा नवीन सोफा कम बेड आहे. आणि मी इंटेन्शनली इथे एल शेप सोफा किंवा 3+2 असं काही घेत नाही आहे, कारण हॉल आमचा फार मोठा नाही आहे. म्हणजे घेतात लोक, करतात ॲडजस्ट होतंही, पण मला नको वाटतं. मला असं वाटतं की नाही, जेवढी ओपन स्पेस ठेवता येईल तेवढं व्यवस्थित सुटसुटीत पण दिसतं आणि जागा पण मोकळी यूज करायला राहते. सो मी नाही घेत. आणि ही एक चेअर मी घेतली आहे जी माझी खूप कधीची इच्छा होती. सो मी ती इथे आल्यावर काही एखादा 1.5 वर्षाने घेतली. सो हे 3+1 असं 4 सीटर तर होतंच अरेंज. मॅक्स लोकांकडे 3+2 म्हणजे 5 असतं, 6 असतं, पण माझ्याकडे 3+1 4 होतं. आणि इथेच माझा डायनिंग पण आहे, डायनिंग एरिया. सो त्याच्या 4 चेअर असतात आणि बाल्कनीत 2 चेअर असतात. सो सिटिंगचा असं मला काही प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे अजून तरी कधी आला नाही की सिटिंगला कुणी आलं तर सिटिंगसाठी कमी जागा पडते, बसण्यासाठी गोष्टी नाही, असं नाही होत, कधीच नाही झालं. सो मी सोफा नाही मोठा घेत, मला नाही आवडत आहे. आणि मग मला स्टोरेज पण पाहिजे होतं आणि त्रिशा आणि राजेशचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करायचा होता. सो आम्ही हा सोफा कम बेड घेतला. सो कसा वाटत आहे सोफा तुम्ही मला कमेंटमध्ये हे नक्की सांगा. चला तर मग भेटूया
पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.